हे पहा, आज आपण अशी मिसळ थाळी बघणार आहोत. ही घरगुती पद्धतीची मिसळ थाळी आहे, कोल्हापुरी मिसळ थाळी. रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला प्रथम आता सगळे साहित्य सांगते. सर्वात प्रथम कांदा घ्यायचे दोन छोटे, हं? त्यानंतर बेसन पीठ एक चमचा, एक छोटा टोमॅटो, थोडीशी सजावटीसाठी कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, मीठ आणि आपण इथे सुहानाचा मिसळ मसाला वापरणार आहोत. तुमच्याकडे जो अवेले अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हळद, मिरची पावडर, जिरं, धनिया पावडर आणि गरम मसाला पावडर हे सगळे साहित्य आपण त्यामध्ये वापरायचे आहेत. आता आपण प्रथम गॅस पेटवून घेऊया. त्याच्या आता आपण ह्यामध्ये चार चमचे तेल टाकणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा टाकू. कांदा टाकून घेतलाय. कांदा पूर्ण ब्राउनिश करायचा आहे, तो पूर्ण ब्राऊन झाला पाहिजे. हे काय आता हे बघा, हा कांदा जरा आता ब्राउनिश व्हायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोही पूर्ण त्यामध्ये शिजला पाहिजे. आता हे टोमॅटो पण आता याच्यामध्ये पूर्ण गाळा झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. आता आपण हा कांदा लाल झालेला त्यामध्ये हळद टाकायची थोडी, एक चमचा मिरची पावडर, थोडा गरम मसाला पावडर, थोडी धनिया पावडर आणि जिरं. हे आपण आता एकजीव करून घेऊया हे सर्व मसाले. त्यानंतर याच्यामध्ये आपण हिंग टाकायचं. त्यानंतर कांदा लसूण मसाला हा दोन चमचे घ्यायचा. हे पूर्ण सर्व मिश्रण एक एकजीव चांगलं तेलात परतून घ्यायचं. त्याला तेल सुटसपर्यंत ते परतायचं. हे पहा, आता ह्याला कसं कढईने सगळं तेल सुटलेलं आहे. हे पूर्ण असं तेल सुटसपर्यंत मसाले परतून घ्यायचे. मग आपण ह्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आणि ते बेसन पीठ पूर्ण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. आता आपण बेसन पीठ पण पूर्ण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं, जेणेकरून त्याला तेल सुटलं पाहिजे. आणि आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण थोडं आत्ताच.
त्यामध्ये मटकी टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण ती मिसळ करू शकतो. बघा, ह्याच्यामध्ये मी आता एवढं पाणी ॲड केलेलं आहे. कमीत कमी चार ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही हे पाणी ह्याच्यात टाकू शकता. आता हे पूर्ण दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायची मटकी, मग तुमची मिसळ खाण्यास तयार आहे. हे बघा, असं दहा पंधरा मिनटं ही मटकी मस्त शिजलेली आहे. आता बघा ह्याला कशी तर्री आलेली आहे. हे पहा, हे पहा, अशी तर्री आली आहे ह्याला आता छानपैकी. आता आपली मिसळ तयार आहे. आता आपण तिला सर्व करून दाखवू. आपली अशी ही कोल्हापुरी झणझणीत मिसळ बनून तयार आहे. ही आता खाण्यासाठी तयार आहे.